खरं तर आज आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये एक काळ आपण बघितला की महाराष्ट्र नेहमीच प्रगतिशील राहिला, हा देशातलं एक उत्तम अशा प्रकारचं हे राज्य राहिलं, प्रगतिशील राज्य राहिलं, देशाच्या जीडीपीमध्ये सर्वाधिक कॉन्ट्रीब्युशन करणारं राज्य राहिलं. पण त्याचवेळी प्रादेशिक असमतोल हा एक सगळ्यात मोठा या राज्याच्या प्रगतीतला अडसर आपल्याला पाहायला मिळाला. विकासाची बेटं तयार होताना आपण बघितली, पण मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 10 वर्षामध्ये विकासाची बेटं तयार करणं अशा प्रकारची जी काही संस्कृती होती त्याला आम्ही मोडलं आणि हा विकास सगळ्या भागांमध्ये पोहोचला पाहिजे. म्हणजे मग मुंबई, ठाणे आणि पुणे इथपर्यंत मर्यादित आणि अगदी थोड्या प्रमाणात संभाजीनगर असा हा जो विकास होता हा त्याच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न आपण केला. आज आपण पाहू शकतोय की पुणे हे तर आपलं महत्वाचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर झालंच आहे, पण तेवढंच महत्वाचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर आपल्याला आज संभाजीनगर आणि जालना पाहायला मिळतं, तेवढंच महत्वाचं नागपूर पाहायला मिळतं, तेवढंच महत्वाचं आता रायगड जिल्हा झालेला आहे, तेवढाच महत्वाचा हळूहळू आता धुळे जिल्ह्यामध्ये नरडाणा वगैरे हा सगळा जो भाग आहे तो भाग त्या ठिकाणी होतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये अगदी आता आपल्याला कल्पना आहे की गडचिरोली सारखा जो आपला एक एरिया आहे, पुढचा सगळा महाराष्ट्राचा जो काही एक मॅग्नेट म्हणून ज्याला आपल्याला पाहता येईल तो गडचिरोली असणार आहे. कारण देशातली सगळ्यात मोठी स्टील मॅन्युफॅक्चरिंगची कॅपॅसिटी ही गडचिरोलीत, चंद्रपूरमध्ये, वर्धेमध्ये, नागपूरमध्ये त्या ठिकाणी तयार होते आणि त्यातनं एक नवीन इकोसिस्टीम तयार होते. त्यामुळे एकीकडे आर्थिक विकासाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण डिसेंट्रलायझेशन किंवा आर्थिक विकास इतर केंद्रांवर पोहोचवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि त्यासोबत जो भौतिक विकास आहे तो भौतिक विकास देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला कसा बदलता येईल आणि तो सगळ्या भागांमध्ये कसा पोहोचवता येईल. मग समृद्धीसारखा महामार्ग असेल, आता शक्तीपीठ महामार्ग आपण करतो की ज्याच्यामुळे जे जिल्हे आतापर्यंत मागास जिल्हे म्हणून ओळखले जायचे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला कल्पना आहे की वाशिम सारखा जिल्हा, गडचिरोली सारखा जिल्हा, आज वाशिमची परिस्थिती अशी आहे की वाशिममध्ये आत्ता समृद्धी महामार्गामुळे जो सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा होता तो सगळ्यात मध्यभागी आला. नागपूरपासून 2 तास आणि मुंबईपासून 5 तास अशा प्रकारची वाशिमची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पालघर सारखा जिल्हा वाढवण बंदरामुळे आता नेक्स्ट मुंबई ही पालघरमध्ये होणार आहे की ज्या ठिकाणी वाढवण सारखं देशातलं सगळ्यात मोठं बंदर, त्याच ठिकाणी एअरपोर्ट आणि त्याच ठिकाणी बुलेट ट्रेनचं स्टेशन, अशा प्रकारे ही जी काही एक मला असं वाटतं की ट्रिनिटी त्या ठिकाणी तयार होते आहे, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिसरी मुंबई ही वाढवणला पाहायला मिळेल. अर्थात ती चौथी असेल, कारण तिसरी मुंबई आपण न्यू मुंबई एअरपोर्ट जवळ तयारच करतो आहोत. आणि म्हणून एक मला असं वाटतं की विकासाच्या दृष्टीनं एक वेगळी भरारी आज महाराष्ट्राने घेतलेली आहे. पण ही भरारी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की मायक्रो लेव्हलवर शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचला का हे सातत्याने त्याचा परामर्श घेत राहणं आणि त्याकरता अशा प्रकारचे जे निर्देशांक आहेत या निर्देशांकाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये मंडल स्तरापर्यंत आपण काय केलेलं आहे याचा देखील आपल्याला एक गोषवारा मिळतो आणि त्यातून पुढच्या प्लॅनिंगच्या दृष्टीनं आपले रिसोर्सेस कुठे डिप्लॉय केले पाहिजे याची एक माहिती आपल्याला त्यातनं प्राप्त होते आणि समतोल विकासाकरता आपल्याला निश्चितपणे एक खूप मोठी त्यातनं व्यवस्था मिळते.